अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मनात आलाय तर लगेच गुरुचरित्र पारायण करा. अंतःकरण असता पवित्र, अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरु शिष्यांची परंपरा पूर्वपार चालत आलेली आहे. गुरूंच्या मदतीने ईश्वर प्राप्ती करून घेणे हा श्री गुरुचरित्राचा उद्देश आहे. गुरूंचे मार्गदर्शन आपल्या आयुष्यात कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांमधून वर्णन करण्यात आले आहे. केंद्रात किंवा मठात पारायण सप्ताह सुरू असतात. जर तुम्ही पारायणास बसू इच्छित असाल, पारायणाचे नियम व त्याचे अटी जाणून घ्यायचे असतील तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि जर व्हिडिओला अजून लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवीन व्हिडिओज तुम्हाला बघता येतील. श्री गुरुचरित्र इसवी सनाच्या 14व्या शतकात श्री नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ आहे. श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रसादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचण्याची पद्धती आहे, त्याप्रमाणेच वाचन किंवा पारायण व्हावे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. हा साधासुधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप आणि वरद ग्रंथ मानला जातो. श्री गुरुचरित्रात एकंदर 52 तर काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. तसेच एकूण ओवी संख्या 7491 इतकी आहे. गुरुचरित्राची ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी विभागणी केली जाते. गुरुचरित्र पारायण करण्याचे नियम तसे अवघड नसले तरी कठोर आहेत. चला तर मग जाणून घेऊया गुरुचरित्र पारायण करण्याचे नियम. गुरुचरित्राचे पारायण करण्याची पद्धत हे ग्रंथात विशद केलेली आहे. पहिला नियम असा आहे की हा ग्रंथ 7 दिवसाच्या सप्ताहातच किंवा 3 दिवसात पूर्ण करावा. सप्ताहाची सुरुवात पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा दिवस श्री गुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस असतो. आता 26 डिसेंबरला दत्त जयंती येत आहे. आपल्या सर्वांसाठीच हा दिवस खूप मोठा व महत्त्वाचा आहे. दत्त जयंती म्हटल्यावर आपल्याला दत्त महाराजांची सेवा करण्याची संधी मिळते. त्या संधीचं सोनं करण्यासाठी तुम्ही नक्कीच पारायण करू शकता. पारायण करण्याचे काही अटी व नियम असतात.
ते ग्रंथात दिलेलेच आहेत. पारायण करण्याचे नियम पुढील प्रमाणे आहेत. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजेच 19 तारखेला मंगळवारी एक गाय आणि 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. एक गाय म्हणजे कामधेनू गाय, जी पृथ्वीचे प्रतीक असते, आणि 4 कुत्रे म्हणजे 4 श्वान, जे 4 वेदांचे प्रतीक आहे. वाचन करण्यापूर्वी श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून घ्यावी. त्यानंतर अथर्व शीर्ष म्हणून श्री गायत्री मंत्र व श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करून घ्यावी. त्यानंतरच पोथी वाचनाला सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत करू शकता, परंतु दुपारी 12 ते 12:30 या वेळेस वाचन करू नये, कारण त्यावेळेस दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. गुरुचरित्र पारायण सप्ताहाच्या दरम्यान उपवास करू नये. दोन्ही वेळ तुम्ही खाऊ शकता. एक धान्य फराळ करावा. बाहेर कुठेही खाऊ नये. घरात आईने, बहिणीने, पत्नीने केलेले अन्न खाण्यास हरकत नाही. पारायण करताना सप्ताहभर निदान तन मन पवित्र राहावे. ब्रह्मचार्याचे पालन करावे. जमिनीवर घोंगडी घालून झोपू शकता. जमल्यास जिथे पारायण ठेवले आहे त्या ठिकाणी झोपावे. डाव्या कुशीवर झोपावे. अनुरूप संकेत मिळतात. चामडे वापरू नये आणि पुरुषांनी दाढी व केस कापू नये. महिलांनी दिंडोरी प्रणित श्री गुरुचरित्र पारायण केलेले चालते. सोयर, सुतक आणि मासिक धर्म टाळून ग्रंथ वाचन करावे. ज्या कोणाच्या घरी सुतक, सोयर झालं असेल त्यांनी गुरुचरित्र पारायण अर्धवट न सोडता इतरांकडून वाचन करून घ्यावे. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळ संध्याकाळ श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करून घ्यावी. रोज झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणावे. कुठलेही जप, अनुष्ठान, पारायण हे संकल्प करूनच करावे. संकल्प सोडताना आपल्या मनातील इच्छा सांगावी व मनोमन त्या देवाला प्रार्थना करावी. वाचताना हळू व समजून वाचावे. दत्त महाराज आपलं ऐकत आहेत असं समजून वाचावे, कारण आपण कोणत्याही देवताचे अनुष्ठान करताना ती देवता सूक्ष्म रूपात ऐकत असते.
श्री गुरुचरित्र वाचण्याची पूर्वपार पद्धत पुढीलप्रमाणे आहे. पहिला दिवस अध्याय 1 ते 9, दुसरा दिवस अध्याय 10 ते 21, तिसरा दिवस अध्याय 22 ते 29, चौथा दिवस अध्याय 30 ते 35, पाचवा दिवस अध्याय 36 ते 38, सहावा दिवस अध्याय 39 ते 43, सातवा दिवस अध्याय 44 ते 53. याप्रमाणेच गुरुचरित्र पारायणाचे वाचन व्हावे.
आपण बघणार आहोत गुरुचरित्र पारायणची पूजा कशी मांडावी.
पूजेसाठी लागणारे साहित्य तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेलच.
सर्वात आधी सगळ्या घराला गोमूत्र शिंपडावे. त्यानंतर ज्या जागेवर आपण पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यावी. आता हातात रांगोळी घेऊन ज्या जागी आपण पूजा मांडणार तिथे एक स्वस्तिक काढून घ्या. तुम्ही तुमच्या पद्धतीने देखील पूजा मांडू शकता. आता त्यावर एक पाट ठेवून घ्या. त्यानंतर एक लाल वस्त्र घेऊन त्या पाटावर अंथरावे. त्या लाल वस्त्रावर देखील स्वस्तिक काढून घ्या जिथे आपण महाराजांची प्रतिमा ठेवणार आहोत. हे झाले महाराजांचे बसण्याचे आसन. आता त्या आसनावर महाराजांची प्रतिमा ठेवून घ्या. आता एक तांब्या व एक दोरा ज्याला हळद पिंजर लावलेले असेल असं घेऊन 5 वेळा किंवा 7 वेळा तांब्याभोवती गुंडाळायचा आहे. त्यानंतर 1 रुपयाचे नाणे व एक सुपारी त्यामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर त्या तांब्यामध्ये पाणी ओतून घ्या. आता ते कलश महाराजांच्या बाजूला ठेवून घ्या. त्या कलशामध्ये आपल्याला हळद पिंजर, अक्षता व फूल वाहून घ्यायचे आहे. अशा प्रकारे.
एक नारळ घेऊन त्या नारळावर हळद पिंजर लावून घ्या व तो नारळ त्या कलशावर ठेवावे. आता विड्याचे 2 पानं घेऊन तिथे आपण गणपती म्हणून ठेवायचे आहे. त्यावर 1 रुपयाचं नाणं व 1 सुपारी ठेवून घ्या. त्या शेजारी आपण आपली जपमाळ ठेवू शकतो. आता एक तेलाचा दिवा व एक तुपाचा दिवा त्याच्या शेजारी ठेवून घ्या. महाराजांना दाखवण्यासाठी आपल्याला केळी किंवा काहीही तुम्हाला आवडेल ते नैवेद्य तिथे ठेवून घ्या. हे आहे अगरबत्तीचे स्टँड, जे आपल्याला अगरबत्ती लावण्यासाठी लागणार आहे. एक पान आपण एका साईडला ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्यावर समई ठेवता येईल. आता एका साईडला पुन्हा रांगोळीने स्वस्तिक काढून घ्या, ज्यावर आपल्याला चौरंग ठेवून त्यावर पोथी ठेवायची आहे. आता त्या स्वस्तिकवर चौरंग ठेवून घ्या. त्या चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घ्या. त्यावर श्री गुरुचरित्र पोथी ठेवून घ्या. पोथी वाचण्यासाठी आपल्याला आसन लागणार आहे. ते आसन तिथे समोर अंथरून घ्या अशा प्रकारे. आता आपल्याला लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहेत. आपल्याला फुले लागणार आहेत, हळद, पिंजर, अक्षता, अष्टगंध हे जे जे काही लागणार आहे ते आपल्या समोर ठेवून घ्या.
हे आहे गोमूत्र, जे आपल्याला वेळोवेळी शिंपडत राहायचे आहे. ह्या तांब्यामध्ये आपण पाणी भरून त्यावर एक पेला ठेवावे आणि मग ते आपण महाराजांच्या समोर ठेवून घ्यावे. आता तेलाचा व तुपाचा दिवा लावून घ्या. त्यानंतर समईला देखील प्रज्वलित करा. दिवा लावून झाल्यानंतर सर्वात आधी आपण गणपतीला हळद पिंजर व अक्षदा वाहणार आहोत. त्यानंतर एक फूल वाहायचे आहे. अशा प्रकारे दुर्वा वाहून घ्या. त्यानंतर कलशाला सुद्धा हळद पिंजर व अक्षदा आणि फूल वाहून घ्या. आता महाराजांना देखील हळद पिंजर, अक्षदा व फूल वाहून घ्या. त्यानंतर समईला हळद पिंजर, अक्षदा व फूल वाहून घ्या, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता जिथे आपण श्री गुरुचरित्र पोथी ठेवली आहे त्या पोथीवर देखील हळद पिंजर, अक्षदा व फूल वाहून घ्या. त्यानंतर अगरबत्ती लावून पूजा करून घ्या. आधी सांगितल्याप्रमाणे पूजा तुम्ही तुमच्या पद्धतीने देखील करून घेऊ शकता. ती अगरबत्ती अगरबत्ती स्टँडमध्ये लावून घ्या.
महाराजांना व सगळ्यांना नमस्कार करून आपण पूजेला, पोथी वाचण्याला सुरुवात करू शकतो. पूजा झाल्यानंतर आपल्याला धूप व कापूर लागणार आहे आरती करण्यासाठी. कोणतीही पूजा, अनुष्ठान, पारायण करण्या अगोदर आपल्याला संकल्प सोडायचा असतो, त्यासाठी लागणारे साहित्य. आता आपण बघणार आहोत नैवेद्य कसा दाखवावा. सर्वप्रथम देवघरासमोर पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थांवर तुळशीचे पान ठेवावे. पानाचे देठ महाराजांकडे होईल असे ठेवावे. प्रथम धूप, नंतर दीप असे 3 वेळा अर्धचंद्राकृतीत ओवाळावा. नंतर तुळशीपत्र पाण्यात बुडवून हातात घ्यावं व नैवेद्यावर पाणी शिंपडावे. त्यावेळी सत्यंतवर्धन परिसिंचितयामी असे म्हणावे. तेच तुळशीपत्र पुन्हा पाण्यात बुडवून नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवत गायत्री मंत्र म्हणावा. नंतर तेच तुळशीपत्र पाण्यात बुडवावे व 6 वेळा खालील मंत्र म्हणत महाराजांना दाखवावे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृतत्वाय स्वाहा असे म्हणून हातातील तुळशीपत्र स्वामींसमोर ठेवावे.
रोज सकाळ संध्याकाळ स्वामींना ताज्या अन्नाचा नैवेद्य दाखवून मग सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करावा.
7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी, म्हणजे 27 डिसेंबरला सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ द्यावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे.
तर मित्रांनो, अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील नवीन व्हिडिओज तुम्हाला बघता येतील. तुम्हा सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.